हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. तर हे बघा, आता दक्ष आहे ना शाळेला, दक्षला ना आवरून बसवले पूर्ण, तरी पण शाळेला जायला झालाय. मगाचपर्यंत मला म्हणला मम्मी शाळेला जायचंय, म्हणून स्वतःचा डबा स्वतः भरला, स्वतःची बाटली स्वतः भरली, नाश्ता केला, सगळं झालं, सगळं दप्तर भरलं, अभ्यास केला आणि आता ऐन वेळेस दरवाजात निघताना म्हणते मम्मी मी आज शाळेला नाही जाणार. हे बघा, हे बघा खेळायला लागलाय बघा. हा काय हे दक्ष, काय त्याच्या दप्तराची चेन तुटली ना तर त्याला लाज वाटते आता जायला. हे बघा, ही अशी चेन तुटली आहे त्याच्या दप्तराची, मी अशी मधोमध ठेवली होती. हे बघा ही चेन तुटली आहे, मग त्यात मी काय सामान ठेवलं नाही, पण तरी पण एक दिवस ॲडजस्ट कर म्हणली त्याला, नवीन दप्तर आणूया आपण तुला रात्री, तरी पण त्याला लाज वाटायला लागली आहे. मग आता ती चेन तुटली ना त्याने डबा ठेवताना, मग आता ऐन वेळेस म्हणतोय शाळेला जाणार नाही, है ना? का बरं असं? शाळेला सुट्टी मग आता काढा, मग आता डबा खावा, चला डबा काढून खावा ते. स्वराने तर बघा माझ्या चप्पल घालून बेडच्या इथं बसले. स्वरा चप्पल घालून दादाला सोडायला जायचंय म्हणून चप्पल घालून बसली होती. घरात चप्पल बाळा काढ बरं एका साईडला, चल राहू दे. स्वराची शेंड्या कशा आहेत? स्वरा शेंड्या दाखव. वाव, स्वराची शेंड्या, वाव, वेगवेगळे रब्बर है ना. एक ग्रीन रबर, रबर दाखव, एक ग्रीन आणि एक रेड आहे.
हे बघा हे मला.
हा
तुझ्यासारखा दिसायला लागलाय साडी.
रबर ना माझ्या साडीचं मॅचिंग आहे ना, ग्रीन ग्रीन, आणि हा रेड रेड आहे, हा रेड आहे, म्हणजे दोन्ही सेम सेमच होते, पण शेंडी घालताना हा एक रबर तुटला ना रेड कलरचा, म्हणून ग्रीन लावायला लागला है ना. स्वरा तू तोडलास ना? हा छडी घेऊन काय करते? मार दादाला, शाळेला गेला नाही छडीनं मार. अरे अरे तुला ना पकड त्याला, मार. कसं कसं कसं. तर माझे कपडे धुवायची पडलेली, सकाळपासून लय गडबड झाली तसंच, म्हणजे स्वयंपाक तेन करताना. हे मुलांचं आवरूस तोपर्यंत ना थंडीमध्ये एवढं ना उठायलाच मागत नाही, 10 वेळा ओरडायला लागतं. त्यांचं आवरणं वगैरे सगळं लय उशीर होतो. काय दक्ष मी लय मारे ना का. तर आता मला अजून धुणं धुवायचंय, धुणं धुवून झालं का जरा दक्षचं वाचन घेते, अभ्यास घ्यायचा आहे त्याचा, म्हणजे लिखाणाचं काम त्याचं झालंय सर्व. दक्ष ती बुटं उचलून ठेव बाळा, कुठे पण पसारा टाकू नका. त्याचं थोडंसं वाचन घ्यायचंय, म्हणजे त्याला आता लिहायला सगळं येतं, फक्त आता वाचायला शिकवायचंय, म्हणजे तो अशी मोठी मोठी अक्षर वाचेल. चला आता कपडे धुवायला जाते, आता जात नाही शाळेत तर आता काय करायचं. बाकीचं सगळं काम आवरलंय, भांडी वगैरे एकदम क्लिअर कट झाली, म्हणजे धुणं पण माझं रोज होतं, पण आज थोडीशी गडबड झाली आहे बघा. भांडी वगैरे एकदम सगळं क्लिअर झालं मस्तपैकी, सगळं आवरले सगळं, आता फक्त धुणं धुवायचं बाकी आहे. पोरांच्या आंघोळी राहिलेल्या त्यामुळे धुणं तसंच पडलं, बाकी सगळं मस्त क्लीन झालंय टापटीप. हां काय दक्ष तुला मी लय मारी ना का? बरं मी धुणं धुवून येते, मी धुणं धुवून आली का नाही मी तुमच्या लोकांचं वाचन घेणार आहे दोघांचं, बघू.
हा सर सर खेळणार आहे तू, सर बनणार आहे.
सर सर.
बरं मी धुणं धुवून येऊ का? तवर गाडी गाडी खेळा. चला तर मी धुणं धुते, मग तुम्हाला दाखवते. बघा इकडे मी धुणं धुवायला बसले आता. आणि कसे पोराची मस्ती चालली आहे. मार देईन दक्ष तुला येऊ देऊ मार. तिच्या शेंडीला हात लावू नको अजिबात. धुणं धुताना सुद्धा पोरं आरामात धुणं काम सुद्धा करू देत नाही नीट. काय हा दक्ष
चला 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 आई चला आई चला.
दक्ष शेंडी सोड तिची, सोड ना तुला बालडीतच बुडवते आता. थांब बुडू, सोड तिची शेंडी.
ना.
अभ्यास घ्यायचा ना बाहेर आल्यावर वाचन, मग सोड तिला. तू बस तिथे शांत गाडीवर. मला तर आता कपडे धुवून धुवून झालंय माझं. आणि आता ही मुलं बघा बाहेर येऊन बघते तर कसं केलंय. इकडं सगळं पाणी सांडून आहे ना, वल्ल वल्ल केलं पॅसेजमध्ये. आणि अशी शांत येऊन बसलेत, मम्मी मारेल म्हणून. हे बघा बाहुली घेऊन बसले इथं हे ना. आणि इथं आहे ना काय झोपवलंय ती
भावडी.
बाहुली होय. आणि चालले टीव्ही बघायचं, टीव्हीवरती काय लावलंय. बसा बसा, मार खाचीला म्हणून गपचूप येऊन बसलायचा ना, माहिती आहे मला, है ना. चला तर आता मी जरा चपात्या करून घेणार आहेत. भाजी वगैरे मगाशीच केलती, म्हणजे चपात्या केलत्या मगाशी, पण कालचं थोडंसं रात्रीचं पीठ उरलेलं ना, मग त्याच्या दक्षूच्या शाळेला करायच्या होत्या म्हणून गडबडीत केलत्या चार. मग मुलांना खायला तेन देऊन वगैरे आता ह्यांना पाहिजे तेवढ्या चपात्या नाही उरलेल्या, म्हणून आता जरा चपात्या करून घेणार आहे. चपात्या झाल्या तर दाखवते तुम्हाला. ते दुपारी जेवायला येतील ना घरात दक्षचे पप्पा, मग आता चपात्या करते, नंतर तुम्हाला दाखवते. चला हे बघा इकडं मी आता चपात्या करायला घेतल्या आहेत, म्हणजे हे घेणार आहे घेते. आणि दक्षला त्याचा डबा जो होता ना दक्षला, त्यातलं काढून काढून खायला दिलं आहे. आणि TV बघत बघत कसे हसायला लागलेत बघा, आवाज येतोय मला जोरजोरात, दाखवते तुम्हाला. स्वरा तू पण खा ना, तू पण खा ना दादा सोबत. हां भूकच नाही, जरा खा ना.
मम्मा हे काय, हे लोक काय करतात माहिती का?
तू बाळाला झोपवलंय साईडला,
ही माती असं असं माती माती करून घेतात आणि त्याच्यामध्ये माती आणि असं असं करतात.
बाळाला साईडला झोपवलंयस. तो का त्याला डबा काढून दिलाय त्याचाच खायला. जाते चपात्या करायला. सगळं पोरांनी घरात पाणी केलंय. हा तर हे बघा, आता सगळ्या चपात्या करून बसलेली आहे. आणि ही बघा, आता बसली नाही तर जरासं लगेच आली बाळ बनत. बाळ झालंयस काय? हां, बाळ झालंय? हां, मार दिन, मार मार दिन. घे बाळाला, बाळाला घे. शेंड्या का, शेंड्या का सोडल्या? शेंड्या छान दिसत होत्या ना. तू जेवली का? जेवली ने. तर आता दक्षूचे बाप्पा पण येते जेवायला. त्यांचा जेवणाचा टायमिंग पण झालाय. आत्ताच त्यांना फोन केलता, येतो म्हणले. आणि यांचा खेळ चाललाय बघा. आता मस्त गरम गरम चपात्या केल्या त्यांना खायला. हा? मासा आहे बाय. तुमचा काय खेळ लावलाय? मम्मी जरा बसली नाही तर तुम्ही दंगा करायला इकडे आलात ना? हा, टीव्ही बघत होतात ना? टीव्ही बघत होतात का नाही? तर मम्मी लगेच हे करूच तर का आलात ना दंगा करायला तुम्ही?
चपात्या केली का?
केल्या की चपात्या, मस्त गरम गरम चपात्या केल्या. आत्ताच बसलेली जस्ट. बघा, गार व्हायला ठेवले चपात्या मस्तपैकी. आत्ताच गरम गरम केले. पाणी सुटतं ना म्हणून 5-10 मिनटं असंच ठेवून जरासं मग टोपल्यात घालून ठेवायच्या, नाहीतर त्याला पाणी सुटतं चपात्यांना. कसं रांगायला लागले बघा. रांगायला काय बारकं बाळ झालंयस काय? हा, रांगायला? हा, कपडे घाण होतात ग ए पोरे. हा, कसे रांगायला लागले बघितलं? हा दा. हा, करा की अभ्यास करा जरा, आता वाचन करा. चला, मी पण सांगते तुम्हाला कशाला काय म्हणतात. चला तर व्हिडिओ संपवते आता इकडंच. जरा पोरांचा अभ्यास घेते, त्यांना जरा वाचन शिकवते. बाय बाय करूया सगळ्यांना. हां, बारकं बाळ कसं बाय बाय करतं दाखव. कसं कसं लय लाडात आली ना? अगं पडले, पडेल मी. हां, बारकं बाळ झाले तू आजी. मग अशी स्वतः बारकं बाळ घेऊन बसली होती, आता स्वतः बारकं झालं वय. बघू बघू माझं बारकं बाळ बघू. चला सगळ्यांना बाय बाय करूया आता. Bye bye. आम्हाला लाईक करा बोल, शेअर करा, आणि मस्त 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 काय हे सपोर्ट करा आम्हाला भरपूर. हां दक्ष ये, बाय बाय करू आता. चला पप्पा येतील जेवायला आता, हे पण जेवायला. दक्षचा जरा अभ्यास घेते आणि हे जेवण आता जात आहेत का काय करतायत काय माहिती. आणि मग आता मग पोरं पण जरा झोपवते. सकाळी लवकर उठले, लवकर तरी थंडीच्या मानाने उठत नव्हती, तरी उठवलेलं मी जबरदस्ती शाळेत जायचे म्हणून, पण काही गेलाच नाही दक्ष शाळेला. तर चला आता मला पण झोप यायला लागले खरं तर. मी जेवले मगाशी, म्हणजे रात्रीचं थोडंसं कणिक उरलेली त्याची केलत्या चपात्या दक्षला शाळेला जायचे म्हणून. मग जरा मी पण खाल्लेल्या 4 चपात्या केलत्या. मग आता परत ह्यांच्यासाठी वगैरे चपात्या करून ठेवल्या. दुपारला पण आल्यानंतर पोरं पण जरा झोपून उठली का काय खाल्लं तर खाल्लं म्हणून बनवून ठेवल्या. तर चला आता हे येऊस तर का दक्षचा जरा अभ्यास घेते, वाचन घेते मुलांचं. आणि ते जेवण आता काय करतायत, जात आहेत का काय माहिती. मग आम्ही पण झोपतो आता. चला bye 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 bye. Daksh bye bye कर, बाय बाय. हां काय काय हां टीव्हीचं TV बघा. तारक मेहता लाव्या का आता? नी मग काय बघायचं आहे? ले ले ओ ओ बाय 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 करा, बाय बाय करा, बाय बाय
बाय बाय बाय. हे बघा.